नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर आजचा विषय जो आहे आपला तो म्हणजे पुण्यामध्ये नवरा बायकोच्या भांडणामधून पतीने बायकोची हत्या केली आपल्या मुलासमोर. खरंच घृणास्पद आहे हा विषय. मुलाच्या समोर त्याने हत्या केली पत्नीची आणि नंतर स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये गेलाय, तो हजर झालाय. परंतु मला तुम्ही सांगा, प्रत्येक ठिकाणी गुन्हेगारी ही घडतेच. <clears throat> असं कुठलंच शहर नाही की तिथे गुन्हेगारी घडत नाही, कुठलंच शहर नाही असं. बाकी अगदी परवा तर आमच्या बुलढाण्याला चिखलीला सुद्धा मर्डर झाले, आमच्याच नात्यातला आहे तो मुलगा. गुन्हेगारी ही कुठंच थांबलेली नाही, सरकार कुणाचं येऊ दे, गुन्हेगारी थांबत नाही, हे तेवढंच खरं आहे. बरं, काँग्रेसच्या काळात गुन्हेगारी झाली नाही का? तर हो, काँग्रेसच्या काळात गुन्हेगारी बरोबरच बॉम्बस्फोट, आतंकवादी हमले, किती सीमेवर जवान सुरक्षित होते का? जर जवानांच्या घरी फोन आला ना तर त्या जरा त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या ना त्या जवानांच्या घरच्या, तर ते सांगतायत की आता आम्ही निश्चिंत आहोत, आता आम्ही निश्चिंत आहोत. अन्यथा आमच्या घरी जर फोन वाजला ना घरातला, की फोन रिंग म्हणजे पहिल्या रिंगमध्ये आम्ही कधीच उचलत नव्हतो. ते वाजून वाजून जायच्या नंतर दुसऱ्यांदा ज्या वेळेला फोन यायचा ना त्यावेळेला आम्ही उचलायचो की काय आता तिकडनं खबर येईल. म्हणजे इतका तुम्ही निष्काळजीपणाने तुम्ही 70 वर्ष तुम्ही सत्ता भोगली आहे बरं का काँग्रेसच्या सरकारने. बरं, आत्ताचा विषय काय? सुषमाबाईचं म्हणणं असं आहे की पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणू नका, पुण्याला गुन्हेगारींचं माहेरघर म्हणा. त्याचं कारण ते बीडचे गुन्हेगार पण तिथेच भेटले, परळीचे गुन्हेगार तिथेच भेटले, सगळे गुन्हेगार तिथेच, गुन्हेगारी तिथेच घडतीये आणि ती गुन्हेगारी यांच्या काळात मध्ये घडतीये. माझा खाणे ना जोरात वाचतोय बघा, अजूनही मला बरं नाहीये, जोरात बोललं की वाचतोय तो. अजूनही गुन्हेगारी म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की पुण्यामध्येच घडतीये जास्त आणि भाजपचं सरकार आल्यापासून जास्त गुन्हेगारी घडतीये असं तिचं म्हणणं आहे. सुस्मी मडक्या तोंडाची बरं का. तर बाई, याच्या अगोदर गुन्हेगारी घडत नव्हती का त्यांच्या काळात मध्ये? बरं, तुमचं सरकार होतं तेव्हा तुम्ही तर गुन्हेगारीचे बादशाह होते, तेव्हाच्या केस मोजायच्या ना आत्ताच्या मोजायच्या. तुमच्या काळात मध्ये जास्त. शिवाय काय होतं, अगं बाई कोरोना होता, लॉकडाऊन होतं, लॉकडाऊनच्या काळात सुद्धा गुन्हेगारी घडत होती. हा, तुमच्या काळात काय गुन्हेगारी बंद नव्हती.
बरं का. बरं, त्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय माहिती का, की रवींद्र धंगेकर दादा पण तिचं ऐकून बोलतायत. रवींद्र धंगेकर दादा या बाईने संपवली अहो. ही पांढऱ्या पायाची अपशकुनी बाई आहे ही सुस्मी ना, ही पांढऱ्या पायाची दळिंद्री. हिनं शिवसेना संपवली, हिनं रवींद्र धंगेकरला संपवलं. अरे एवढा म्हणजे काय सांगायचं, विकासाचा महामेरू म्हणून त्याच्याकडे बघायचे, सर्वसामान्यांचे कामं करणारा नेता म्हणून त्याच्याकडे बघायचे. याला आमदारकीला भरघोस मतांनी माणूस निवडून आलाय. काँग्रेस सारख्या संपलेल्या पक्षाची उमेदवारी घेऊन सुद्धा, काँग्रेस सारख्या संपलेल्या पक्षाची उमेदवारी घेऊन रवींद्र धंगेकर भरघोस मतांनी निवडून आले होते. मुक्ता टिळक यांचं निधन झालं होतं त्यावेळेला तिथे पोटनिवडणूक लागली होती त्यावेळेला. परंतु काय झालं, या बाईच्या नादाला लागले पोर्शे कार मॅटरमध्ये आणि संपलेत ना. हिच्या मी म्हणते ना, हिच्या सोबत कोणी जाऊ नये. ही इतकी पांढऱ्या पायाची बाई आहे ना, ही इतकी अपशकुनी आहे ना की हिच्या सोबत जे कोण जाईल तो व्यक्ती संपल्याशिवाय राहत नाही. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर दोन, एक ते रवींद्र धंगेकर काँग्रेसचे, ते पोर्शे कारमध्ये हिच्या सोबत गेले होते आणि त्यांना बघितलं ना खासदारकीला, त्यांना काय केलं, हरला माणूस. हिचा पायगुणच तसा आहे, हिचा पायगुण जिथं पडेल ना संपलंच म्हणायचं, ते विषयच तिथला संपून गेला. बरं, शिवसेनेत गेली, काय केलं, संपवलं त्यांना, संपवलं त्यांना. काय माहिती का, विचित्रपणाचा कळस, विचित्रपणाचा कळस या बाईने गाठलेला आहे. आणि ही बाई म्हणे काय, पुण्याला संस्कृतीचं माहेरघर, पुण्याला शिक्षणाचं माहेरघर, संस्कारांचं माहेरघर म्हणू नका. पुण्याला गुन्हेगारीचा वारसा लाभलाय आता. पुण्याला <clears throat> बघा ना, ते काय सोबत गुण ते संगत गुण, त्या सुस्मीचे त्यांना गुण लागलेत धंगेकरांना, सुस्मीचे गुण लागलेत धंगेकरांना. ते धंगेकरांनी अजिबात तिचं असं नाही का हे करून त्यांनी अजिबात, मला असं वाटतं त्यांनी नाही केलं पाहिजे तसं. पुण्यामध्ये तुमचा जन्म झालेला आहे, पुण्याला बदनाम करू नका बरं का. परळी वैजनाथला 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ते क्षेत्र आहे, त्याला बदनाम केलं या लोकांनी. आता पुण्याला बदनाम, पुण्यावर बाई तुझी नजर होय, पुण्याला बदनाम करायचं तुला. तुमचं सरकार आलं नाही म्हणून तुम्ही किती आकांत तांडव करून घ्याल बरं. असं बदनाम करून किंवा असं काय करून तुमचं सरकार येणार आहे का? नाही. त्याची लांब लांबपर्यंत कुठंच हेच नाहीये, म्हणजे शाश्वतीच नाहीये लांब लांबपर्यंत सुषमाबाई, अजिबात नाही. तू कितीही नाच, तू कितीही आकांत तांडव कर, तू कितीही गोंधळ घाल, तू कितीही बदनाम कर महाराष्ट्राला, नाही का. तू महाराष्ट्राला म्हणजे नाही का, ही सुस्मी झाली, ती तृप्ती झाली, आता तिला नवीनच आली दमानी या बाई. या 2-3 जणींनी ना पार असं विचित्रपणा करून टाकलेला आहे. विचित्रपणा, हा इतका विचित्रपणा लावला या दोघी तिघींनी की पार विचार. ते एक वेगळंच, ते तर मडकं, ते एक कुठेही ते तेरे नाम माहिती आहे ना तुम्हाला, ते तेरे नाम बाई आहे का बाबा आहे तेच कळना त्याचं, तर काय कळतच नाही, त्याचं गणितच कळत नाही, ते तर गणितच लय वेगळे. शनी शिंगणापूरवरच नाचन, कुठं ते शबरी मंदिर आहे तिथंच नाचन, कुठं ते इंदुरीकर बाबांनाच आडवी जाईल काय. आणि म्हणे आम्ही समाजसेविका. कुठली कामं बाई तुम्ही केली का आत्तापर्यंत? कुठल्या महिलांना तुम्ही न्याय दिला ते सांगा. कुठल्या अरे इथं लाखोनी केस पडल्या आहेत पीडित महिलांच्या, द्या ना त्यांना न्याय, त्यांच्यासाठी बसा जरा कुठंतरी. हा उगाच कुणाला तरी ब्लॅकमेल करायचं उदं. अरे खरं त्या देहूला आहे ना अजूनही त्या पोरीला त्रास देतायत माहिती. आजच फोन केला होता मी तिला, आजच फोन केला होता त्या पोरीला, अजूनही तिला तिथे त्रास देतायत. अल्पवयीन मुलीवर पॉस्कोची केस लागलेली आहे. सांगा ना मला तुम्ही काय झालेलं आहे? 354 अ लागलेला आहे. आणि यांनी इतका विचित्रपणा बघा ना जरा तिकडं. अशा केस आहे ना प्रत्येक, मी म्हणते तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा केस घडतायत. त्याच्यासाठी काहीतरी करा ना, त्याच्यासाठी काहीतरी करा. पण नाही, तुम्हाला या तृप्ती बाबाला तेरे नाम, तृप्ती तेरे नामला काय करायचंय, धर्मालाच बदनाम करायचंय. आता ती स्वामींवर येऊन टेकली बाई ग, त्यांच्या नको नादी लागू. स्वामींचं काम लय खतरनाक आहे. आता ज्या बाईचे ज्या बरं, अरे दुसरा सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिच्या तर तोंडात मारायला पाहिजे, या तृप्तीच्या दनादन थोबाडीत द्यायला पाहिजे जाऊन ठेवून. हा सांगू का, ही काय म्हणली होती, करुणा मुंडे माझ्याकडे आल्या होत्या आणि त्या मला बोलल्या होत्या की मला सोडवायला ज्या वेळेला धनंजय मुंडेंना वेळ नसायचा त्या वेळेला देवेंद्र फडणवीस स्वतः माझ्यासोबत मला इंदोरला सोडायला येत होते. ही स्वतः म्हणलेली. आता ती ही म्हणतीये, करुणा मुंडे म्हणती की नहीं मैंने ऐसा कभी कुछ बोला ही नहीं, कहीं पे मैंने स्टेटमेंट दिया ही नहीं देवेंद्र फडणवीस जी का. तिला माहितीये बांबू आता जाणार आहे आपल्या, करुणीला माहितीये की आपण हे कसं काय, करुणीनं तिथं स्पष्ट केलं. आणि हे खरंच खरं नसणार आहे बरं का, कारण मी पण तिला भेटलेली आहे, तिनं बरेच विषय मला बोलली, परंतु तिने हा विषय बोललेली नाही की मला सोडवायला येत होती. हा म्हणजे मी बराच वेळा तिला भेटलेली आहे, त्या बराच वेळेच्या संभाषणामध्ये चर्चेमध्ये कुठेही ती बोलली नाही की देवेंद्र फडणवीस मला सोडवायला आली होती, कुठंच बोलली नाही.
मग आता हिचं आज पत्रकारांनी का बरं तिला तृप्तीला विचारला नाही हा प्रश्न की करुणा मुंडे तर अशा बोलल्यात, तुम्ही का खोटं बोललात? स्टंटबाजीसाठी काहीही मुख्यमंत्र्यावर तुम्ही आरोप करताय. अरे किती नालायकपणा करावा, किती आणि कशासाठी? प्रसिद्धीसाठी? हे असले धर्माचं काम करणारे, हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणारे त्या लोकांना तुम्ही वेठीस धरताय कशासाठी? फार विचित्रपणा या 2-3 बायकांनी लावलेला आहे. तिथं आता तर ती दमानिया तर थांबायलाच नाव घेईना. दमानियाचं तर म्हणणं असं आहे की मी फार लक्ष्मी शुक्लाला पत्र लिहिलं, मी याला लिहिलं, मी त्याला लिहिलं, मी याव केलं, मी त्याव केलं, त्याला आतच ठेवा, त्याला मुंबई बाहेरच्या जेलमध्येच ठेवा, त्याला ह्यावच करा. मला असं वाटतं कोर्टाचे जे काय आहेत ना ते अधिकारी यांना देऊन टाका. ती दमानिया आणि तो जरा नांग्याला पण द्यावं. आणि तुम्ही दोघं जण बोला आपलं, नाही का, तुम्ही दोघं जण आहे ना या विषयावर बोला. हा काय रे, भयंकर परिस्थिती महाराष्ट्रातली ना काही लोकांनी करून ठेवलेली आहे. आणि हो, महत्वाचा विषय मला आज मांडायचा आहे की मुंबई तक हे चॅनल, माझी विनंती आहे माझ्या सबस्क्रायबर लोकांना, मुंबई तक चॅनल जे आहे ना तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल अनसबस्क्राईब करा त्या चॅनलला. अजिबात ते चॅनल बघू नका, अजिबात बघू नका, कारण ते चॅनल या महा भकास आघाडीचं आहे ते. कारण त्या चॅनलनी काय केलं माहिती का, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांना बोलवलं आणि भाऊंना इतके विचित्र प्रश्न विचारले. अरे ते भाऊ तोरसेकर आहे, तुमच्या ना सात पिढ्या ना खालून ते बसवतील आणून आणि म्हणतील विचारा प्रश्न मला. तुमच्या एका प्रश्नाचे 10-10 उत्तरं त्यांच्याकडे तयार आहेत, कळलं ना? हा मुरब्बी पत्रकार येते, काय असले आलतू फालतू नाहीये, तुम्ही कुणाला पण आणता नाही का धसारखा, आणि माझा मग तेरे नाम होतो, माझा मग याव होतो, माझा मग त्याव होतो. हा संजय पुढं यांचं आहे ना, यांचं ते चांडाळ चौकटी करून ठेवली यांनी ती आज तकवाल्यांनी. माझी विनंती, माझ्या सबस्क्रायबरला माझी विनंती आहे, अजिबात ते मुंबई तक चॅनल पाहू नका, मुंबई तक चॅनल अजिबात बघू नका. भाऊसारख्या ज्येष्ठ नेत्याचा अपमान करण्याचा प्रयत्न केला यांनी. भाऊसारख्या ज्येष्ठ नेत्याला म्हणजे नाही का, तुमची अवकात नाहीये रे भाऊंना प्रश्न विचारावे तुम्ही, तुमची अवकातच नाही, लायकीच नाहीये, बिलकुल नाहीये. मग तुम्ही मोदींचे भक्त आहात का, मग तुम्ही देवेंद्र, अरे जे खरं आहे ना ते मांडतायत ते.
ती धमक आहे त्यांच्यामध्ये. चाटेगिरी त्याला करत नाहीत आणि केली पण नाही कधीच, कळलं ना? हा, आणि हे चाललंय मुंबई तक. हा, नीचपणाचा कळस किती गाठावा, किती भंगार लोक झाली. चला, हरकत नाहीये. पुन्हा संध्याकाळी आपण गप्पा करूच, परंतु ही माझी महत्वाची बाईट होती. तुमचे व्हिडिओ पाहतो, <laughs> निगेटिव्ह न्यूज बघत नाही ताई. धन्यवाद अतुल दादा. आत्ता तर एका मला हायकोर्टाचे वकील आहेत त्यांचा फोन आलेला आहे आणि खूप कौतुक केलं त्यांनी माझं की खूप छान काम आहे ताई तुमचं. आणि एक <clears throat> आत्ताच मी बोलत नाही, परंतु एक सोनाराच, एक प्रसिद्ध सोनार आहे, नामवंत सोनार आहे की ज्याच्या फ्रँचायझी देण्यात येतात आणि त्या सोनाराच्या दुकानातला मॅनेजर त्यांनी वेगवेगळ्या महिलांवर अत्याचार केलेले आहेत, वेगवेगळ्या महिलांचा विनयभंग केलेला आहे आणि त्या महिलांच्यासाठी तुम्ही लढा किंवा त्या महिलांसाठी तुम्ही लढा, उभा राहा ताई, असं म्हणून त्यांनी मला कॉल केलेला होता की तुम्ही खरंच हिंमतवान आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही विकल्या जात नाही, हे फार महत्त्वाचं आहे. तुमच्या व्हिडिओतनं दिसून येते की तुम्ही प्रामाणिकपणे काम करताय. तर माझी इच्छा आहे तुम्ही ती ह्या महिलांना न्याय द्याल. आणि येणार आहेत ते वकील दादा भेटायला, हायकोर्टाचे वकील आहेत ते, म्हणजे ते राहायला पुण्यालाच आहे पण ते हायकोर्टाचे वकील आहेत, मुंबईमध्ये राहतात, त्यांची फॅमिली पूर्ण पुण्यामध्ये राहते. तर ते येणार आहेत भेटायला आणि लवकरच तो विषय पण येणार माझ्या हाती, त्यावेळेला मी नक्कीच न्याय द्यायचा प्रयत्न करेल. परंतु काय काय घटना असतात ना अशा, शॉक होतो माणूस ऐकून सुद्धा, किती भयंकर आहे, भयंकर आहे. माझी विनंती आहे राज ठाकरे साहेबांना की त्यांनी मागच्या वेळेस म्हटलं होतं, मी ऐकलं होतं त्यांचं की महिलांवर फार अत्याचार होत आहेत आणि त्याच्यासाठी मनसे स्वतंत्र महिला सहाय्यता केंद्र उभारणार आहे. तर खरंच राजसाहेब तुम्ही लक्ष द्या ह्याच्याकडे, कारण मला असं वाटतं कुठेतरी सत्ता आल्यानंतर ही लोकं विसरलेत का काय माहिती नाहीये, त्यामुळं खरंच तुम्ही लक्ष द्या, विनंती आहे माझी. तसं रुपालीताई चाकणकर चांगलंच काम करतायत, परंतु एकटी महिला काय काय करणार. मी त्यांच्या ऑफिसला खूप वेळा गेले आणि अक्षरशः 100 ते 150 महिला दररोज त्यांच्या तिथे असतात आणि तरी त्या प्रत्येक महिलेला त्या न्याय देण्याचं काम करत असतात. तर खरंच चांगलं काम करतायत त्या, जे चांगलं काम करतात त्याचं कौतुक केलंच गेलं पाहिजे. तर हरकत नाहीये, आपला लढा आहे तो थांबणार नाही, तो तर चालूच राहणार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम राजकुमार दादा.
तर हरकत नाही. चला, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.